गुड मॉर्निंग, सुप्रभात, सस्नेह नमस्कार मित्रमैत्रिणींनो. saachinvlog या माझ्या यूट्यूब चॅनलमधील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जाणार आहोत पुण्यापासून 260 ते 270 किलोमीटर अंतरावर असलेल्या 5 ते 6 किलोमीटर असा सोनेरी वाळूनी पसरलेला समुद्रकिनारा असलेल्या सुरूच्या बनानी नटलेला समुद्रकिनारा असलेल्या ratnagiri जिल्ह्यातील गुहागरास. तर मग चला आपण या व्हिडिओमधून गुहागरचा समुद्रकिनारा आणि त्याच्या आसपास असलेले ऐतिहासिक मंदिरे व काही gadkille एक्सप्लोअर करणार आहोत. साधारणतः आपले 2 ते 3 व्हिडिओ होतील, तुम्ही ते सर्व व्हिडिओ नंतर नक्की बघा. चला मग आता आपण पहिल्यांदा guhagar समुद्र किनारा आणि त्यातली काही मंदिरे एक्सप्लोअर करू. आम्ही पुण्याहून सकाळी 7 वाजता पुणे सातारा रस्त्याने गुहागरकडे निघालो. आम्ही भोर, varandha ghat, महाड, चिपळूण मार्गे गुहागरला जाणार आहोत. गुहागरला जाण्यासाठी अजून काही मार्ग आहेत, ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. भोरमध्ये गरम गरम मिसळीचा नाश्ता करून आम्ही वरंधा घाटाकडे निघालो. वरंधा घाटातील वाघजाई देवीचे दर्शन घेऊन त्यातून थोडंच पुढे असलेल्या कावळ्या किल्ल्याच्या पायथ्यापाशी फोटो काढण्यासाठी थांबलो. आपण आता निसर्गरम्य असा वळणावळणाचा वरंधा घाट पाहत आहोत. पुण्याहून गुहागरला जाण्यासाठी तुम्ही वरंधा घाटामार्गे जाऊ शकता. तसेच तुम्ही पुण्यावरून सातारा, उमरज, पाटण, कोयनानगर, कुंभार्ली घाट त्यातून चिपळूणला खाली उतरून गुहागरला जाऊ शकता. तुम्ही मुंबईवरून जर का येणार असाल तर मुंबईवरून मुंबई गोवा हायवेने तुम्ही चिपळूणपर्यंत येऊन तिथनं खाली गुहागरला जाऊ शकता. तुम्हाला जर का रेल्वेने यायचं असेल तर तुम्ही मुंबईवरून kokan रेल्वेने चिपळूणला उतरून तेथून गुहागरला जाऊ शकता. चिपळूणवरून गुहागरला जाण्यासाठी STची सोय आहे.
आपण आता महाडपाशी मुंबई गोवा हायवेला लागलेलो आहोत. या मुंबई गोवा हायवेने आपण आता चिपळूणपर्यंत जाणार आहोत. कशेडी घाटातील बोगदा क्रॉस करून खेडमध्ये जेवण करून चिपळूण मार्गे आपण आता गुहागरमधील आपण राहणार असलेल्या मँगो विलेजमध्ये दुपारी 3 वाजता पोहोचलेलो आहोत. आपण आता गुहागरातील मँगो विलेजमधील बंगल्यापाशी पोहोचलेलो आहोत. मागं तुम्हाला बंगला दिसत आहे. या बंगल्यात आता आपण 3 दिवस राहणार आहोत. या मँगो विलेजबद्दलची माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे. हे Mangovillage गुहागरमध्ये आपण या व्हिडिओमध्ये guhagar समुद्र किनारा आणि गुहागरमधील मंदिरं एक्सप्लोअर करणार आहोत. त्याचप्रमाणे आपण जवळपासची gadkille पण एक्सप्लोअर करणार आहोत. असे आपले 2 ते 3 व्हिडिओ होतील. तुम्ही सर्व नक्की व्हिडिओ ते बघा. चला आपण या व्हिडिओमधनं गुहागरचा सुंदर असा समुद्र किनारा आणि त्याला लागून असलेली काही मंदिरे एक्सप्लोअर करणार आहोत. हे मँगो विलेज 17 एकरमध्ये पसरलेले आहे. यात साधारणतः 110 ते 112 बंगले आहेत. यातील सर्व बंगले एकाच बांधणीमध्ये बांधलेले आहेत. यामध्ये 1 BHK, 2 BHK व 4 BHK असे बंगले आहेत. या स्कीममधील 70 ते 80% बंगले विकले गेलेले आहेत. ज्या लोकांनी हे बंगले विकत घेतलेले आहेत ते जर का इथं येऊन राहत नसतील तर ते बंगले ते भाड्याने पण देऊ शकतात. Mangovillage resort त्यांचा बंगला इथं येणाऱ्या टुरिस्ट लोकांना भाड्याने देतात व त्यापासून जो रेव्हेन्यू क्रिएट होतो तो एकमेकांना शेअर केला जातो. आपण ज्या बंगल्यात राहणार आहोत तो बंगला 2 BHK आहे. चला आपण आता बंगला आतमधून बघू. हा जो दिसत आहे तो हॉल आहे. हे समोरच डायनिंग आहे. त्याला लागून हे छोटंसं किचन आहे. ही अशी एक बेडरूम आहे. हॉलच्या दुसऱ्या बाजूला अजून अशी एक बेडरूम आहे. इथं आतमध्ये हे रेस्टॉरंट आहे. तिथे नाश्त्याची व जेवणाची सोय होऊ शकते.
त्याला लागूनच हा स्विमिंग पूल आहे. प्रवासाचा शीण घालवण्यासाठी मस्तपैकी स्विमिंग टँकमध्ये पोहण्याचा आनंद घेतला. स्विमिंग टँकवर पोहण्यात जास्त वेळ गेल्यामुळे समुद्रकिनाऱ्यावरील विलोभनीय सनसेट आम्ही मिस केला. आम्ही आजची संध्याकाळ समुद्रांच्या लाटांच्या आवाजात, समुद्रावरून येणाऱ्या वाऱ्यांच्या सहवासात तिथे फिरत घालवली. परत येताना वाटेतील सुरुची हॉटेलमध्ये जेवण करून आम्ही परत निघालो. गुड मॉर्निंग, सुप्रभात. आजचा आपला गुहागरमधील दुसरा दिवस. आम्ही सकाळी लवकरच मँगो विलेजमधील या गणपती मंदिरातील गणपतीचे दर्शन घेऊन खाली गुहागरकडे निघालो. येथून गुहागर साधारणतः 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. गुहागर असे सांगितले जाते की गृह म्हणजे कार्तिक स्वामी, त्यांनी संरक्षित आगार म्हणून गुहागर. गुहागरला 6 ते 6.5 किलोमीटर असा लांब सोनेरी वाळूंनी पसरलेला, सुरूंच्या बनाने नटलेला हा सुंदर, शांत, निसर्गसमृद्ध असा समुद्रकिनारा लाभलेला आहे. समुद्रालगत असलेला नारळ, सुपारी, आंबा यांच्या झाडांनी वेढलेली घरे व त्यामधून समुद्राला समांतर असा रस्ता गुहागरला लाभला आहे. समुद्र किनाऱ्याला समांतर असलेल्या या मुख्य रस्त्यावर दोन्ही बाजूला अनेक खानावळी, होमस्टे, हॉटेल्स, रिसॉर्ट्स आहेत. तिथे आपली राहण्याची व जेवणाची चांगली सोय होऊ शकते. दगडी बांधणीचे श्री व्याडेश्वर हे शिवमंदिर गुहागरचे ग्रामदैवत आहे. आपण प्रथम जाणार आहोत असगोली रोडवर असलेल्या लक्ष्मीनारायण मंदिरात.
आपण आता गुहागरहून अस्नोळीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील पेशवेकालीन बांधणीच्या गुहागरमधील प्रसिद्ध अशा लक्ष्मीनारायणच्या मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. तुम्हाला मंदिर दाखवतो. चला आपण आता आत जाऊन आणि दर्शन घेऊ. हे लक्ष्मीनारायण मंदिर पेशवेकालीन बांधणीचेच म्हणजे मराठा शैलीच्या बांधकामाचा परिचय करून देणारे आहे. पेशवाईतील सरदार हरिपंत फडके यांनी हे मंदिर बांधले असे सांगितले जाते. परंतु विश्वनाथ महादेव शास्त्री यांनी 17व्या शतकात लिहिलेल्या श्री व्याडेश्वर महात्म्य या ग्रंथात या मंदिराचा उल्लेख आहे. म्हणजेच हे मंदिर प्राचीन असावे असे वाटते. ही श्री विष्णू लक्ष्मीची मूर्ती संगमरवरी दगडात घडवलेली आहे. आपण आता गुहागरमधील प्रसिद्ध अशा श्री व्याडेश्वर मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत. मागं तुम्ही दिसत असेल तुम्हाला हे पुरातन ऐतिहासिक व्याडेश्वर मंदिर आहे. हे मंदिर पंचायतन शैलीमध्ये बांधलेले आहे. पंचायतन शैली आणि मंदिराचं ऐतिहासिक महत्त्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. चला आपण आता पहिल्यांदा आत जाऊ आणि श्री व्याडेश्वर शिवमंदिरात शिवाच्या पिंडीचं दर्शन घेऊ. हे श्री व्याडेश्वराचे मंदिर कोणत्या काळात बांधले गेले आहे याची ठोस माहिती मिळत नाही. असे सांगितले जाते की श्री परशुरामांनी kokan निर्मिती केल्यानंतर व्याडी नावाचे ऋषी गुहागरमध्ये राहिले होते. त्यांनी या शिवलिंगाची स्थापना केली, म्हणून श्री व्याडेश्वर मंदिर. दरवाजाला लागूनच उजव्या बाजूला ही गरुडाची मूर्ती आहे, तर डाव्या बाजूला ही मारुतीची मूर्ती आहे.
मंदिराच्या समोरच या नंदी मंडपात हा मोठा नंदी आहे. या मुख्य मंदिराच्या चारी कोपऱ्यात चार मंदिरे आहेत. अशी एकूण 5 मंदिरांचा हा समूह असल्यामुळे याला पंचायतन असे म्हणतात. मधोमध शिवाचे मंदिर व चारी कोपऱ्यात चार मंदिरे म्हणून हे शिवपंचायतन. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला आपण आता मंदिराच्या चारी कोपऱ्यात असलेली चार मंदिरे बघू. हे आहे सूर्यनारायणाचे मंदिर. हे आहे लक्ष्मीनारायण मंदिर. हे आहे अंबिका देवी मंदिर. हे आहे गणपती मंदिर. आपण आता नाश्ता करण्यासाठी या श्री व्याडेश्वर मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या या सुरुची हॉटेलमध्ये आलेलो आहोत. या हॉटेलमध्ये वरील मजल्यावर राहण्याची पण सोय आहे. या हॉटेलच्या मागेच लगेचच समुद्र किनारा आहे. तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर त्यांचा मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेला आहे. चला आपण आता नाश्ता करू. गरम गरम थालपीठ आणि पोहे खाऊन आम्ही आता समुद्राकडे निघालो आहोत.
आपण आता गुहागरच्या बीचवर येऊन पोहोचलेलो आहोत. मागं तुम्ही बघत असाल समुद्र दिसत आहे. गुहागरचा बीच साधारणतः 6 ते 6.5 किलोमीटर लांब आहे. मागं तुम्ही बघत असाल सुरूची झाडं आहेत. समुद्र फार जवळपर्यंत आलाय. आता आम्ही जरा वेळ पाण्यात खेळणार आहे.
समुद्रावरून परत जाताना या श्री व्याडेश्वर मंदिराच्या मागे असलेल्या या दुकानात आम्ही kokan मेवा खरेदी केला. गुहागरमधील मँगो विलेजमधील 3 दिवसाचा मुक्काम आज आपला संपणार आहे. आज आपण पुण्याला परत जाणार आहोत. आपण या व्हिडिओमध्ये guhagar beach व गुहागरमधील लक्ष्मीनारायण मंदिर व श्री व्याडेश्वर मंदिर हे एक्सप्लोअर केलेलं आहे. तसेच आपण अजून 2 व्हिडिओ पण केलेले आहेत. एक आहे इथनं साधारणतः 30 ते 35 किलोमीटर अंतरावर असलेला जयगड किल्ला. त्याचप्रमाणे अजून एक तिसरा व्हिडिओ आहे तो म्हणजे इथनं साधारणतः 18 ते 20 किलोमीटर अंतरावर असलेला गोपाळगड किल्ला व त्याचबरोबर अंजनवेल येथील लाईट हाऊस आणि त्या अंजनवेल लाईट हाऊसपाशी असलेलं टाळकेश्वराचं मंदिर. हे तिन्ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हा गुहागरचा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रमैत्रिणी तसेच नातेवाईकांना शेअर करा व असेच नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओ, ट्रेक व गडकिल्ल्यांचे व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या saachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.